नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे ज्याचं नाव आहे स्पेशल ब्लॉग या चॅनलवरती. तर अशा तऱ्हेने आपण एक भव्य मस्त मस्त कुरकुरीत साप बघणार आहोत. तर अशा तऱ्हेने तुम्हाला कुरकुरीत साप दाखवणार आहे आणि त्याला पकडून वगैरे सगळे दाखवणार आहे. तर तुम्ही बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला तुम्हाला साप दाखवतो. तर अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट आहे, तोंड वगैरे सगळं बारीक आहे.
असं ब- बने की व्हिडिओ त्याचा.
तर बघा आणि आपण आम्ही याला धरून बघणार आहे आता. तर कसं कसं लागते तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे सगळं व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तर बघा आणि याचे डोळे बघा कसे आहेत. थांबा एक डबल तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो डोळ्यात. हो का डोळे बघा, डोळे हो का, बघितलो का? बस झालं, बघू नका लय नको बघा. बारीक तोंडाचा आणि सगळं शरीर वगैरे सगळं मोठं आहे आणि तोंड बारीक आहे. आणि हा साप बिन बिगर विषाची विषारी आहे आणि हा साप चावत नाही जास्त, कारण की कोणता साप कधी कोणता साप कधी चावते माहिती आहे का?
तस्कर आहे.
ज्याला आपल्यामुळे त्रास झाला तर साप चावतो, नाही तर विनाकारण कोणताही साप कोणताही प्राणी आपल्याला त्रास देत नसतो. तर त्याच्यामुळे तुम्ही सापाची काळजी घ्या आणि साप वाचवा, कारण की साप बचाव साप वाचवा काहीतरी एक मोहीम चालू झालेली आहे. आणि अशा तऱ्हेने ही बघा साप धरलेला आहे मी आणि एवढं मोठं सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि आई जर माझ्या मागून आली तर माझी वरातच करणार आहे, त्याच्यामुळे मागं लक्ष द्या जरा. आणि जरा अशा तऱ्हेने तर कोणीही धरू शकता. तर तुम्हाला साप धरायचा असेल तर तुम्ही शिकू नका एवढं. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपल्या मार्केटमध्ये नवीन सर्प मित्र आले आहेत, तर तुम्ही यांना फोन करू शकता. याचा नंबर आहे शहाण्णव सतरा दिसेल तर उतरा, शहाण्णव अकरा आणि कापा बकरा यांचा नंबर आहे. तर तुम्ही यांना फोन करू शकता. तर आमच्या आमच्या नुसतं सर्प मित्रच आहेत आमच्याकडे, दुसरं काहीच नाही, नुसतं सर्प मित्र आमच्याकडे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा साप कसं धरले. चला चला भेटू पुढे एवढ्यामध्ये. बाय. चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला बाय.